महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद चर्चेत असतानाच पुन्हा एकदा शिवसैनिक कर्नाटक सरकारविरोधात आक्रमक झाल्याचे पाहायला मिळतय कर्नाटक राज्याचे चार आमदार कोल्हापुरात अंबाबाई मंदिरात दर्शनासाठी आले होते तर शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार सहसंपर्क प्रमुख विजय देवणे आणि कार्यकर्त्यांनी त्यांना अडवलं यावेळी सीमा भागातील मराठी बांधवांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात शिवसेना उभाटा गटाकडून जाब विचारण्यात आला कोल्हापूर जिल्ह्याच्या कलेक्टर आम्ही कळवलं होतं की महामेळाव्याला परवानगी तिथल्या कलेक्टरने देवी बेळगावच्या त्यांनी परवानगी दिली नाही आणि त्याचबरोबर मी आमचे उपनेते संजय पवार साहेब सुनील मोदी आम्हाला सर्वांना या ठिकाणी कर्नाटकामध्ये जाण्यासाठी आम्हाला बंदी घातली नऊ तारखेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे हजारो शिवसैनिक जात असताना या कुंगुळी नाक्यावर त्यांनी अडवलं आणि महामेळाव्याच्या टायमाला अटक करून दडपशाहीचं धोरण मराठी भाषिकांच्यावर केलं हे आम्हाला पसंत पडलेलं नाही आहे आणि ज्या पद्धतीनं आज आम्ही जर कर्नाटकात जात असो जर कर्नाटकचे लोक पोलीस आम्हाला जर अडवत असतील तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं कर्नाटकाच्या मंत्र्यांना कर्नाटकाच्या येणाऱ्या लोकप्रतिनिधीला अधिकाऱ्यांना आम्ही अडवणार असं आम्ही जाहीर केलं होतं त्या पद्धतीनं आज आम्ही या ठिकाणी कर्नाटकाचे जे माजी मंत्री होते त्यांना आम्ही त्यांना त्या ठिकाणी अडवलं विधानसभेचं हिवाळ्या अधिवेशन बेळगावमध्ये खास करून सुरू आहे या अधिवेशनामध्ये आम्ही जी आमची तुमची भूमिका मांडली ती भूमिका आपण सुद्धा मांडली पाहिजे अशी आपण आम्ही त्यांना विनंती सुद्धा केली अडवल्यानंतर त्याने आम्हाला सांगितलं की आपल्या भावना आम्ही सभागृहामध्ये कळू आणि यापुढे महाराष्ट्रातून कर्नाटकामध्ये येणाऱ्या लोकांना अडवलं जाणार नाही ना अशा पद्धतीने त्याने आम्हाला सांगितलं हे जरी असलं तरी अजूनही संघर्ष संपलेला नाही अजूनही मराठी माणसांच्यावर धरपकड सुरू आहे आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये कर्नाटकाच्या मंत्र्यांना महाराष्ट्रामध्ये आणि कोल्हापुरामध्ये फिरू देणार नाही अशाच ताज्या अपडेट्ससाठी बहासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा